मनोविज्ञानानुसार प्रत्येकजण सांगतो तुला माझ्यापेक्षा चांगला मिळेल, पण गरज त्याचीच असते ज्याच्यावर प्रेम असतं. एखाद्या मुलीवर जास्त प्रेम करतो तेव्हा ती मुलगी त्याच्यापासून नक्कीच लांब होते. मनोविज्ञानानुसार आपण ज्या लोकांकडे आकर्षित होतो जे आपल्या नशिबात नसतातच. कोणताच व्यक्ती प्रेमात पडायला घाबरत नाही, तो त्याच गोष्टीला घाबरतो की चुकीच्या व्यक्तीच्या प्रेमात पडायला नको. आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा कायम, अपमान आपल्या आवडीच्या व्यक्तीकडूनच होतो. मनाने साफ आहेत मग बघा तुम्ही चतुर व्यक्तीकडून नक्कीच हारता. जो व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करतो तो तुम्हाला सोडून जाऊ शकतो, पण तुमच्याशिवाय दुसऱ्याचा नाही होऊ शकत. जो पुरुष रात्री महिलेसोबत रोमॅन्टिक बोलतो तशा पुरुषाला महिला शक्यतो लवकर विसरत नाहीत. किती लवकर निर्णय घेतला जायचा, एक चान्स दिला असता तर तुला समजावण्याचा. सगळ्या प्रेमींना, जोडप्यांना शेवटी पश्चाताप होतो आणि वाटतं एकदा तरी तिला विचारायला पाहिजे होतं. मित्रांनो, स्त्रीची नजर पुरुषाच्या पोझिशन, पैशावर प्रथम जाते आणि नंतर त्याचं चरित्र. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.